ऐरोलीतील पोस्ट कार्यालयात होत असलेल्या गैरसोयीबद्दल नागरिकांची नाराजी. आम आदमी पार्टीच्या वतीने देण्यात आले निवेदन. भारतीय टपाल खाते अनेक प्रकारच्या बचत योजना चालवते. नवी मुंबईतील ऐरोली नगरात अद्ययावत असं टपाल कार्यालय सुरू केले. या कार्यालयातून नवी मुंबई शहरातील सर्व पार्सल एकत्र केले जातात. या ठिकाणाहून पार्सल पुढे पाठवले जातात. येणारे पार्सलसुद्धा याच कार्यालयातून नवी मुंबई शहरातील उपनगरात पाठवले जाते. पोस्टमन हे पार्सल नागरिकांना घरपोच देतात. मात्र याच कार्यालयात मात्र एका बाजूला जे कार्यालय नागरिकांसाठी आहे त्या ठिकाणी कोणती सोय नाही, व्यवस्था नाही, नागरिक त्रस्त होत आहेत. तिथे जाणारे नागरिकांना तिकीट घ्यावे लागते. केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टात बचत खाते उघडणे, सेवानिवृत्तीनंतर काही रक्कम डिपॉझिट करणे, स्पीड पोस्ट यामुळे लवकरात लवकर पत्र किंवा पार्सल समोरच्या व्यक्तीला मिळावे यासाठी नागरिक जातात. मात्र त्या ठिकाणची गैरसोय पाहता नागरिकांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. या पोस्ट कार्यालयाचे उद्घाटन गाजावाजा न करता सुरू करण्यात आले. मात्र प्रत्येक दिवशी नागरिकांना तासनतास रांगेत उभे राहावे लागते. त्या ठिकाणी कोणतीही सोय नाही, सूचना फलक नाही, ज्येष्ठ नागरिकांसाठी फलक नाही. कार्यालयाची वेळ संपली की खिडकी बंद केली जाते. मागे किती नागरिक उभे आहेत याचा विचार केला जात नाही. नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधन असल्यामुळे आपल्या भावाला राखी मिळावी यासाठी अनेक जण पोस्ट कार्यालयात गेले असता तासन तास रांगेत त्यांना उभे राहावे लागले आहे. याबाबत नागरिकांची होणारी गैरसोय पाहता पोस्ट मास्टरकडे समस्येसंदर्भात आम आदमी पार्टीचे नवी उपजिल्हा अध्यक्ष देवराम सूर्यवंशी, नवी युवा आघाडी अध्यक्ष संतोष केदारे, वॉर्ड अध्यक्ष अर्जुन नांदुरे यांनी निवेदन दिले. या समस्या तातडीने सोडवण्यात याव्यात, अन्यथा आम आदमी पार्टीच्या वतीने कार्यालयाच्या समोर तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशाराही देवराम सूर्यवंशी यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना दिला.
नमस्कार, मी देवराम सूर्यवंशी, उपाध्यक्ष, आम आदमी पार्टी, नवी मुंबई. मी आज गेल्या चार वर्षापासून या टपाल खात्याचा क कारभारासंदर्भात मी असे एक मला अनुभव आला की या ठिकाणी तास आणि तास ग्राहक सेवा घेण्यासाठी येत असतात. का घेतात? कारण की आजकाल बघितलं भारतामध्ये एक स्टेट बँक ऑफ इंडिया आणि एक टपाल खातं हे एक महत्त्वाचं दोन खाते आहेत. या ठिकाणी ग्राहकांची फार मोठी विश्वास आहे, त्यामुळे हे लोक या ठिकाणी वर्दळ मोठ्या प्रमाणात करतात. परंतु त्या दृष्टीने हे टपाल खाते त्यांची कुठलीही सुखसुविधा करत नाहीत. शिवाय वृद्धांसाठी कुठलीही व्यवस्था नाही. एखादी गरो गरोदर स्त्री आले आले असेल, तिला बसण्यासाठी किंवा तिला एक प्राधान्य दिले जात नाही. त्याचप्रमाणे एक वृद्ध असतात, त्याप्रमाणे बरेचसे असे आजारी असे एक लोक एक तातडीने कामासाठी येत असतात, त्यांनाही कुठल्या प्रकारची सुविधा मिळत नाही. अशा प्रकारचं हे जे कार्य टपाल खात्यात हे गलथानपणाचं कार्य हे चालू आहे आणि मी हे सतत गेल्या चार वर्षापासून बघत आहे.
तक्रारी देऊन नाही उपयोग होत नाही. म्हणून या ठिकाणी केंद्र शासनाचं लक्ष वेधावं या दृष्टीने मी आज आपणास सांगू इच्छितो की या बाबतीत आम्ही आम आदमी पार्टीतर्फे लढा देणार म्हणजे लढा देणार.
पण आता तुम्ही दिलात की ऐरोलीमध्ये हे निवेदन दिलं, तुमचं मुख्य जे ऑफिस आहे ते वाशी आणि पनवेल आहे, त्या अधिकाऱ्यांना तुम्ही याबाबत निवेदन देण्याचा प्रयत्न केला का? कारण हा अनेक महिन्यापासून हा प्रश्न प्रलंबित आहे.
आम्ही गेल्या दोन वर्षापासून वाशीमध्ये या बाबतीत आम्ही आमचा तक्रारी अर्ज, निवेदन अर्ज दिलेला आहे, तरीही त्यांनी काही कार्य ते कारवाई केली नाही. ग्राहक इथे तास आणि तास राहतात, त्यांचे म त्यांचे विचार, त्यांचे एक मानसिक त्यांना एक ताण निर्माण होतो. तर या दृष्टीने टपाल खात्याने आणि भारत सरकारने योग्य ते पाऊल उचलावं अशी आमची एक कळकळीची विनंती आहे.
सर्वप्रथम आपण या ठिकाणी जे आपण बोलतोय की अद्ययावत अद्ययावत केलेलं असताना ही परिस्थिती आपल्याला दिसली नसते. जर आपण डिजिटल युगामध्ये आज वावरतोय, टेक्निकल एवढं पुढे आपण गेलेलो असताना आज या परिसरामध्ये फक्त स्ट्रक्चरल डेव्हलपमेंट होऊन चालत नाही, तर तुमच्या वर्कमध्ये डेव्हलपमेंट झाली पाहिजे. या ठिकाणी महिला आहेत, वृद्ध आहेत, तुम्ही पाहू शकता ही एवढी मोठी लाईन आहे, पण या एवढ्या मोठ्या कार्यालयामध्ये यांना कुठे बसायची व्यवस्था नाही. दुसरी गोष्ट, या ठिकाणी जर एखादी म्हणजे प्रेग्नेंट लेडीज असेल ती आली तर तिला बसायची व्यवस्था नाही आहे. जर एखादी माता आपल्या लहान बालकाला या ठिकाणी घेऊन आली तर तिला ब्रेस्ट फिडिंग करण्यासाठी या ठिकाणी कुठली व्यवस्था नाही आहे. या ठिकाणी जे सांगतायत की बाबा टेक्निकल एरर आहे, सर्व्हर डाऊन आहे, मग त्याची कल्पना तुम्ही नोटीसद्वारे या ठिकाणी दिलेली आहे का? तर ती नागरिकांना दिलेली नाही आहे. नागरिक आज तुम्ही पाहत असाल, काल मंडे होता, आज ट्यूजडे आहे, वर्किंग डे आहे. वर्किंग डेमध्ये एवढी मंडळी या ठिकाणी आपल्या कामासाठी येत आहे, तर ह्या वर्किंग डेमध्ये यांना इतर कामं नसतात का? आज आपण हे लोकांच्या सोयीसाठी उपलब्ध केलेलं पोस्ट ऑफिस आहे, तर लोकांच्या प्रत्येक कामाला बाजूला ठेवून फक्त हेच काम करण्यासाठी लोकांचा वेळ वाया जातो आहे आणि वेळ लोकांना डिजिटल याच्या नावावरती किंवा तुम्ही वेगवेगळे डेव्हलपमेंट्स किंवा डे वेगवेगळे सॉफ्टवेअर ज्यावेळेस गव्हर्नमेंट लॉन्च करते त्याचं तुम्ही जे काही टेस्टिंग असेल, त्याचं काही तुम्हाला डेमो घ्यायचा असेल तर तो तुम्ही एक सेपरेट याच्यामध्ये घेतला पाहिजे, त्यानंतर तुम्ही सर्व्हरमध्ये त्याला फीड केलं पाहिजे आणि त्यांना अद्ययावत करण्यासाठी दिलं पाहिजे. परंतु तुम्ही ते त्याचं जे एक्सपेरिमेंट आहे ते एक्सपेरिमेंट लोकांवरती करताय. ते एक्सपेरिमेंट तुम्ही डेमो जे असेल, आता ज्यावेळेस एखादा डॉक्टर प्रॅक्टिस करतो त्यावेळेस तो डेड बॉडीवर करतो, बरोबर का नाही? हां, ते पेशंटवरती, जिवंत पेशंटवरती करत नाही तो प्रॅक्टिस, तो बॉडीवरती करतो. बॉडीवरती त्याला त्याचे मार्किंग्स असतात किंवा त्यांनी कसं ते सीझर चालवावं या पद्धतीचं प्रॅक्टिस त्याचं बॉडीवरती होतं. मग तुम्ही जिवंत लोकांवरती प्रॅक्टिस करताय. या ठिकाणी जर अशा पद्धतीचं हलगर्जीपणा सुरू असेल, या ठिकाणी घाणीचं साम्राज्य पण आपण पाहू शकता, हे अत्यंत वाईट आहे. नागरिक आपल्या सोयीसाठी या ठिकाणी येत असतात, सरकार त्यांना सुविधा पुरवण्यासाठी उप ह्या सगळ्या गोष्टी उपलब्ध करून देते आणि ते जर त्याचं मेन जो ॲप्रोच आहे, सरकारचा ॲप्रोच काय आहे की लोकांना सरकारी योजना, त्यांचे जे काही बँक रिलेटेड गोष्टी असतील त्या त्यांना एकदम सोप्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवाव्या, सहजपणे पोहोचवाव्या, म्हणून यांनी हे पोस्ट ऑफिस या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. पण ते सहजपणे जाते का ते आपण बघू शकता. या ठिकाणी जे नागरिक आहेत, काही लोक त्रस्त आहेत, ज्यांना कालही दिवस गेला, आजही दिवस गेला, उद्याही दिवस जाईल.
त्यानंतर जर एखादा नॉर्मल माणूस असेल, जर तो त्याच्या एक छोट्याशा कामासाठी आलेला असेल तर तीन दिवसाचं त्याचं मजुरी सरकार भरून देणार आहे का? त्यामुळे हा अशा असंख्य प्रश्न आहेत. हे प्रश्न घेऊन वारंवार आमचे उपाध्यक्ष देवराम सूर्यवंशी साहेब यांनी डिव्हिजनल ऑफिसरला कंप्लेंट केलेली आहे. याच्यानंतर प्राथमिक स्वरूपामध्ये या ठिकाणचा हा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे आम्ही सर्वप्रथम यांना पत्र दिलेलं आहे. यानंतर जे वाशीचं डिव्हिजन ऑफिस आहे,
सर, एक लक्षात ठेवा, स्पीड पोस्ट आज परिस्थिती अशी की रक्षाबंधन काही दिवसावर आलेलं असं मी म्हणेन.
येस
स्पीडचा अर्थ आहे की स्पीड झाला पाहिजे. आज तुम्ही तुमच्या माध्यमातून ही लाईन बघितली तर आज ती मला वाटतं संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तरी ती गोष्ट शक्य नाही आहे आणि अशा परिस्थितीमध्ये हे तीन वाजता बंद होणार आहे.
येस येस बरोबर बरोबर
तीनच्या नंतर ही एक तर यांचा वेळ गेला, पुन्हा उद्या सकाळी तेच होणार.
बरोबर बरोबर
तर तुम्ही स्पीडच्या माध्यमातून तातडीने जे वरिष्ठ असेल त्यांना विचारून ही वेळ म्हणजे तीनची वेळ ही पाचपर्यंत करण्याचा तुम्ही आज प्रयत्न करणार आहात का?
नक्कीच. आपण मी आपण ज्यावेळेस प्रा प्रथ प्राथमिक स्वरूपामध्ये अद्ययावत म्हणून हा शब्द वापरला, त्यालाच मी त्या ठिकाणी काउंटर केलं की जर आपण डेव्हलपमेंट म्हणू तर ही डेव्हलपमेंट आहे का? हे तुमचं डिजिटल इंडिया आहे का? तुम्हाला डिजिटली कामं करायचे ते सोपे होतात ना. पूर्वी आपण टपालामध्ये टाकायचो, ते आठ दिवसानंतर जायचं, तो प्रश्न वेगळा होता, तो भाग वेगळा होता. आज जर या ठिकाणी तीन वाजता तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. आज हे सिनियर सिटीजन्स आहेत, तीन वाजेपर्यंत कि किती लोकांना टोकन दिलेले ते मला माहिती नाही. या ठिकाणी लोकांना कुठल्या पद्धतीचं काही शुअरिटी नाही आहे की उद्या आल्यानंतर तर त्यांचं काम होईल का, तर याची पण काही त्यांना शाश्वती नाही आहे. म्हणजे प्रत्येक दिवस माणूस या ठिकाणी येणार आणि त्याचा वेळ वाया घालवणार. तीन वाजता यांचं काउंटर बंद होणार, सर्व्हर डाऊन आहे, त्यामुळे किती लोकांचं यांना एका दिवसाचं किती लोकांचं यांनी काम केलं पाहिजे याचंसुद्धा यांच्याकडे अकाउंटेबिलिटी नाही आहे की वीस लोकांचं करायचं, दहा लोकांचं करायचं, दोन लोकांचं करायचं, काही यांच्याकडे म्हणजे काही एस ओ पी नाही आहे. त्यामुळे यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना आम्ही ती विनंती करणार आहोत, जर खरंच टेक्निकल एरर असेल तर तो आम्ही स्वीकार करू शकतो, परंतु याचं भुर्दंड जनतेला बसू नये. जनतेला तुम्ही अवेअर करा, या ठिकाणी बोर्ड लावा, तुम्ही मोजक्याच लोकांना या ठिकाणी बोलवा, त्यांना टोकन द्या, त्या पद्धतीने म्हणजे बाकी इतर लोकांचा वेळ जाणार नाही. आज जी लोकं आलेली आहेत त्या आज पन्नास लोकांना तुम्ही टोकन दिलेलं आहे, पुढच्या नेक्स्ट लोकांना तुम्ही वेनसडेचं टोकन द्या, थर्सडेचं टोकन द्या. म्हणजे प्रत्येक दिवशी माणूस या ठिकाणी येणार, प्रत्येक वेळेस तो तीनच्या नंतर घरी जाणार, त्यामुळे लोकांना हा मानसिक आणि शारीरिक त्रास होतोय, याचा आम्ही जे तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. लोकांना त्रास होऊ नये ही आमची एक प्रांजळ भावना आहे आणि तुम्ही लोकांनाही विचारू शकता की त्यांच्या काय भावना आहेत.